तुमच्याकडे पाहिलं तर तुम्ही म्हणजे अं, विखे पाटलांचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात आणि आज तुम्ही महायुतीच्या विरोधात जाऊन अपक्ष उमेदवारी भरली, कारण काय?
एक ध्यानात घ्या, राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, बाळासाहेब थोरात असतील, डॉक्टर सुधीरजी तांबे असतील, यांनी सातत्याने शाहू फुले आंबेडकर यांचे नावं घेऊन राजकारण केले. हे राजकारण करीत असताना ह्या गोरगरीब समाजाला आत्तापर्यंत चाळीस वर्षाची सत्ता भोगत असताना, नगरपालिकेमध्ये छत्तीस वर्षाची सत्ता भोगत असताना कुठल्याही सर्वसामान्य लोकप्रतिनिधीला यांनी संधी दिलेली नाही, हे आता जनतेच्या लक्षात आलेले. दुसरी गोष्ट का राधाकृष्ण विखे पाटलांचे आमचे तीन पिढ्याचे संबंध. तसा तर मी मूळचा राष्ट्रवादी, पण परंतु ज्याच्या माझ्यावर ज्याचे संकट आले, ज्याच्या संकटाच्या वेळेस राधाकृष्ण विखे पाटील यांनी सातत्याने आम्हाला मदत केली. कारण का माझे वडील, माझे चुलते या तीन पिढ्या विखे परिवाराशी संबंधित असल्याने त्यांनी मला उघड उघड मदत केली. ज्या लोकांकरता मी काम करत होतो, राजकारण करत होतो, त्या लोकांनी कुठलीही मला मदत न केल्यामुळं आज आमच्या माझी फसवणूक झाली, माझ्या समाजाची फसवणूक झाली. आणि म्हणून या गोष्टी सगळ्या लक्षात आल्यानंतर मग मग मी का ना, एक सर्वसामान्य घरातला मुलगा आहे, माझी बायको एक सर्वसामान्य घरातली आहे, तर माझे पण सगळे सर्वसामान्य जे कुटुंब आहे, मी त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून का ना पुढे यावा हा विचार करून, जरी साहेबांचं मन दुखावलं गेलं असेल, पण त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा दावा माझा होता. माझ्या सर्व सत्तावन्न हजार नगरपालिकेचे मतदार संख्या असताना त्याच्यात एकोणीस हजार मुस्लिम समाजाचं मतदान आहे, एक नंबरचं मतदान मुस्लिम समाजाचं आहे. मग तुम्हाला मुस्लिम प्रतिनिधी का चालत नाही? सर्व पक्षाने हा विचार करायला पाहिजे होता का सर्वात पहिला अधिकार तर हा मुस्लिम समाजाचा आहे. परंतु मी जातीभेद करत नाही, पण यांनी जे घराणेशाही केली, काय झालं शेवटी, जो आम्ही ज्यांना घराणेशाहीचा आज पस्तीस वर्षापासून आम्ही त्यांच्यावर आरोप करत होतो, आता यांनी सुद्धा त्यांचेच घरातली प्रतिनिधी आणून घराणेशाही केली. हे समाजाला पटण्यासारखं नाही, हे समाजाच्या लोकांचे मन दुखवले गेले. म्हणून त्यांनी सांगितलं की सर्वसामान्य उमेदवार आम्हाला निवडायचा आहे, आणि म्हणून मी हा निर्णय घेतला. आणि साहेबांचा जरी मन दुखत असेल तर पण मला माझ्या समाजाकरता ही उमेदवारी करावीच लागेल, हा माझ्या समाजाने आग्रह धरल्यामुळं मी अपक्ष म्हणून उमेदवारी दिलेली.
एकीकडे पाहिलं.